ही तिची साडी. ती ती म्हणजे माझी आई. या घरची सून, या घरची एक चालती बोलती भक्कम भिंत. आज बऱ्याच वर्षांनी आई कुठेतरी बाहेर फिरायला गेली. तिच्या माघारी झालेल्या घरच्या अवस्थेवर आज मी एक कविता लिहिली आहे. सुमनसुत फाउंडेशनतर्फे आयोजित काव्यलेखन स्पर्धेत मी स्वराली नितीन वाणी, JC junior college Karanja lad येथील विद्यार्थिनी आज माझी कविता सादर करते. आज तिचं पाऊल घराबाहेर पडलं. आज तिचं पाऊल घराबाहेर पडलं. घराच्या खोल्या आता ओसाड वाटू लागल्या, जणू त्याही तिच्या स्पर्शासाठी झुरू लागल्या, तिच्या स्पर्शासाठी झुरू लागल्या. आसमंत बाहेरचा ती नव्याने अनुभवू लागली. या आमच्या रखुमागे तिची तुळसही विरहाने सुकली, तिची तुळसही विरहाने सुकली. तिच्या स्वयंपाकघरावर एक स्वयंपाकीण राज्य करू लागली. त्या अनोळखी स्पर्शाने तिची भांडीसुद्धा पोरकी भासली, तिची भांडीसुद्धा पोरकी भासली. संसाराच्या रहाटगाड्यात मित्रमैत्रिणींचा सहवास तिचा सुटला. अगं तुला मैत्री समजायची नाही असा बोलही तिला लागला, असा बोलही तिला लागला. तिने आई, सून, बायको होताना आपल्याशीही मैत्री करू पाहिली, पण प्रत्येकाने तिची मैत्री क्षणार्धातच नाकारली, क्षणार्धातच नाकारली. तिच्या हसमुख चेहऱ्यामागे भावनांची वादळे अश्रूंसमवेत वाहिली, पण त्या भावनांना वाट देण्यास फक्त एकांतातली भिंत उरली, फक्त एकांतातली भिंत उरली. तिचा दिवस रात्री 12पर्यंत का चालायचा हे तिच्या माघारी समजलं. वर्किंग वुमनपेक्षा तिचा दिवस खडतर हे पहिल्यांदाच उमगलं. असो, पण आज तिचं पाऊल घराबाहेर पडलं आणि या घराला तिच्या स्पर्शाचं अस्तित्व कळलं, तिच्या स्पर्शाचं अस्तित्व कळलं. आज तिचं पाऊल घराबाहेर पडलं.